पत्नीला भेटण्यासाठी गेलेल्या पतीचा मेहुण्याने केलेल्या मारहाणीत उपचाराच्या दरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मेहुण्याविरुद्ध करमाळा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत करमाळा तालुक्यातील केम येथील भगवान शामराव गाडे यांनी करमाळा पोलिसात शनिवारी फिर्याद दिली आहे. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास भगवान यांचा मुलगा विजय गाडे व एकतीस, राहणार केम, तालुका करमाळा हा तिची पत्नी रोहिणी हिला भेटण्यासाठी राहुल धोत्रे यांच्या वीटभट्टीवर गेला होता. तेथे त्याचा मेहुणा राहुल धवसे, मूळ राहणार मस्तान शहानगर, जिल्हा हिंगोली, सध्या राहणार केम, तालुका करमाळा याने तो माझ्या बहिणीला भेटायला का आला, मी तुला तिला भेटू देणार नाही असे म्हणून विजय यास शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी त्याच्या पोटावर मारहाण केली. तसेच बाजूला पडलेल्या हत्याराने त्याच्या पोटावर वार केला. यात विजय गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले असता त्याची प्र त्याची प्रकृती खालावून मृत्यू झाला. गाडे यांच्या फिर्यादीवरून करमाळा पोलिसांनी राहुल अशोक धवसे याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले आहे. शनिवारी दुपारी आरोपीला करमाळा न्यायालयासमोर उभे केले असता न्यायाधीश श्रीमती कुलकर्णी यांनी त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे तपास करत आहेत.